नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणाले, देश दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना पाहण्यास उत्सुक आहे. हे एवढ्यासाठी म्हणाले की काही दिवसापूर्वी संजय राऊत यांनी मोदी सप्टेंबरमध्ये निवृत्तीचा अर्ज लिहिण्यासाठी संघ मुख्यालयात गेले होते. म्हणजे मोदींचा नुकताच दौरा नागपूरला झाला आणि ते संघ मुख्यालयात भेटीसाठी गेले होते. त्यावर बोलताना फड राऊत असे म्हणाले की सप्टेंबरमध्ये मोदींना पं पं पंतप्रधानपद सोडावं लागेल, कारण त्यांच्या नियमाप्रमाणे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला पुढे राजकारण करता येऊ नये, त्यांनी संन्यास घ्यावा असं प्रत्यक्ष मोदींनी म्हटलेलं आहे. तेव्हा त्या हिशोबाने मोदी पंच्याहत्तर वर्षच होतील आणि ते पंतप्रधानपदाचा राजीनामा देतील. त्यावरची प्रतिक्रिया म्हणून फडणवीस नरेंद्र मोदी दोन हजार एकोणतीसमध्ये पंतप्रधान राहतील असं म्हटलं. खरं तर मित्र हा विषय खूप चांगला आहे आणि हा लोकशाहीसाठी महत्त्वाचा आहे, कारण प्रगल्भ लोकशाही यालाच म्हणतात की एका व्यक्तीने सत्तास्थानी सतत चिटकून राहू नये, तर त्याने बाकीच्यांना लोकांनासुद्धा वाव दिला पाहिजे. कारण ह्या देशात अनेक गुणी लोक आहेत की जे सत्ता सांभाळण्यासाठी समर्थ आहेत. तेव्हा असा प्रश्न फार पूर्वी विचारला गेला की नेहरूनंतर कोण, इंदिरानंतर कोण? तेव्हा अशा पद्धतीचं जगभर राजकारणात ह्या गोष्टी घडत असतात की एखादा सत्ताधीश खूप चांगला असेल आणि तो देशाची प्रगती करत असेल, तर मग अशा वेळी ती व्यक्ती जर गेली किंवा त्या व्यक्तीने राजीनामा दिला तर मग देशाचं काय होईल, ही भीती समाजात मोठ्या प्रमाणात पसरलेली असते. त्याला उत्तर देत असताना आपण असं म्हणू की कुठल्याही व्यक्तीशिवाय देश हा रिकामा राहत नाही, कारण त्याची जागा कोणीतरी घेतो आणि समाजामध्ये गुणी संपन्न हुशार बहादूर असे लोक आहेत आणि ते उत्तम सत्ता सांभाळतात. कारण भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य भेटलं आणि त्यानंतर पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू झाले. तेव्हा जेव्हा त्यांची तब्येत बिघडली तेव्हाही लोकांना ही चिंता पडली, पंडित नेहरूनंतर पंतप्रधान कोण होतील. त्यानंतर काही दिवस लालबहादूर शास्त्री, पुढे इंदिरा गांधी यांनी उत्तम काम केलं आणि त्यानंतर जेही काही पंतप्रधान झाले त्यांनी ह्या देशासाठी मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलं, ह्या देशाला प्रगतीवर आणलं. आणि दोन हजार चौदानंतर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आणि त्यांनी देश विकासाच्या रुळावरून पळवायला सुरुवात केली. मग त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या पक्षाचे जे काही अजेंडे होते किंवा त्यांच्या पक्षाची जी काही ध्येय धोरणं होते ती त्यांनी उत्तम प्रमाणे राबवली. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं, मुस्लिम स्त्रियांना ज्या तीन तलाकचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत असत, त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्रास होत असे आणि त्यांना जगताना खूप मोठी भीती होती की आपला नवरा आपल्याला केव्हा तलाक देईल आणि पुढच्या आयुष्याचं काय, आपल्या मुलाबाळांचं काय. ती भीती त्यांनी मोठ्या प्रमाणात कायदा करून कमी केली. त्याचप्रमाणे जम्मू आणि काश्मीर हा प्रदेश भारतात विलीन झालेला नव्हता, तो त्यासाठी काही कलम लावण्यात आले आणि त्यामुळे ती एक अडचण होती. ती तीनशे सत्तर कलम मोदींनी हटवले आणि जम्मू आणि काश्मीर भारताचा अविभाज्य एक राज्य तयार झालं. त्याच पद्धतीने मुसलमानांच्या वक्फ बोर्डामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले. त्यातल्या संपत्तीचा, त्यातल्या पैशांचा आणि कुठल्याही प्रकारचा विकास न करता त्या ठिकाणी असे लोक जाऊन बसले की ज्यांनी स्वतःचा फायदा बघितला. ते वक्फ बोर्डाचा सुद्धा एक दोन चार दिवसात लवकरच त्याचं सुधारणा करणारा कायदा मोदी करत आहेत. त्याच पद्धतीने देशाचा विकास, जगात भारताचा मान मोदींनी वाढवला आणि भारताला पाचवी अर्थव्यवस्था बनवलं. त्याच पद्धतीने लवकरच भारत तिसरी अर्थव्यवस्थासुद्धा बनेल. त्यानंतर ह्या अकरा वर्षांमध्ये मोदींनी सर्व समाजाला विकासाकडे लक्ष देण्यास सांगितले आणि सर्व समाजासाठी मोदींनी मोठ्या प्रमाणात योजना जाहीर केल्या आणि गरीब वर्ग हा कसा मध्यम वर्गाकडे सरकेल, मध्यम वर्ग हा कसा श्रीमंताकडे सरकेल, म्हणजे त्याला त्याचा कसा विकास होईल, त्याचे उत्पन्न कसं वाढेल आणि तो सुखी समाधानी कसा राहील याकडे मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं. त्याच नंतर मोदींनी ह्या देशाला एक स्थैर्य देण्याबद्दल जगामध्ये भारताचा मान वाढवला आणि ज्या दुबळ्या पद्धतीने आपले पंतप्रधान दुसऱ्या देशात जाऊन थातूरमातूर काहीतरी करून यायचे तेव्हा त्यांना कुठली प्रतिष्ठा नव्हती, पण आज मोदी आले की जगातले मोठमोठे राष्ट्र त्यांना मानवंदना देण्यासाठी उभे असतात आणि त्यांचे पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष मोदीच्या गळ्यात गळे घालतात. तेव्हा हा जो फरक मोदी आल्यानंतर झाला तो फार महत्त्वाचा आहे. तेव्हा मित्र हो, मोदी ह्या देशासाठी गरजेचे आहेत आणि पुढेही मोदी जर असले तर त्यांचं जे अखंड भारताचं स्वप्न आहे किंवा देशातल्या नागरिकांना असं वाटतं की भारतापासून जे जे प्रदेश इंग्रज काळाच्या अगोदर किंवा स्वातंत्र्य भेटल्यानंतर फुटून बाहेर निघाले, मग तो अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल आणि म्यानमार असेल, ते देश भारतात पुन्हा यावेत आणि भारत हा अखंड भारत व्हावा ही जी इच्छा मनी बाळगली आहे लोकांनी, त्याला मोठ्या प्रमाणात मोदीच प्रयत्न करून ते स्वप्न साकार करतील अशी मोदीविषयी जी लोकांची भावना आहे. आणि तसंच प्रबळ महासत्ता म्हणजे आज अमेरिका ही महासत्ता आहे, रशिया आणि चीन ही महासत्ता आहे, त्याच्या जोडीला भारत जाऊन बसावा आणि ह्या देशांपेक्षा भारताने अधिक महासत्ता म्हणून पुढे यावं यासाठी जे समाजाने स्वप्न पाहिलं तेही मोदीच पूर्ण करू शकतील अशी जी आशा या इथल्या भारतीय नागरिकांना वाटते तीसुद्धा फार महत्त्वाची आहे. पण मित्र हो, हे सगळं बरोबर असलं तरी जर पंच्याहत्तर वर्षा पूर्ण झाल्यावर मोदी पदावरनं बाजूला होत असतील आणि दुसऱ्या व्यक्तीला तप ते पद मिळत असेल तर ती व्यक्तीसुद्धा त्याच पद्धतीने हा देश प्रगतीपथावर नेईल यात शंका घ्यायला जागा नाही. कारण ह्या देशामध्ये किंवा जगातही असे कितीतरी थोर थोर व्यक्ती काळाच्या उदरात गडप झाल्या आणि त्यांची जागा दुसऱ्याने घेतली आणि तो देश पुढे प्रगती करत राहिला. कारण आपण चंद्रगुप्त मौर्यांपासून जर बघितलं तर अशोक राजा असतील किंवा त्यानंतर जे वेगवेगळे गुप्त काळात राजे झाले, विक्रमादित्य असतील किंवा परत त्यानंतर मोठ्या प्रमाणात पृथ्वीराज चव्हाण आणि अलीकडे शिवाजी महाराज, हे जे जे काही राजे झाले यांनी देश संपन्न करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रेम प्रयत्न केला आणि समाजाला स्थिर स्थावर करण्यासाठी, समाजाला सुरक्षा देण्यासाठी या सगळ्यांचं फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे. असं योगदान मोदींनी दिल्यानंतर पुढच्या पिढीमध्ये सुद्धा असे थोर राजकारणी निर्माण होतील आणि ते देश चालवतील. कारण मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं जर असं झालं, मोदींनी वयाच्या पंच्याहत्तर वर्षी जर राजीनामा दिला तर लोकशाहीचा हा विजय समजला जाईल. कारण लोकशाहीमध्ये सत्तेला चिटकून राहण्याचा जो गुण असतो तो मोदीने बाजूला केल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात समाजामध्ये परिवर्तन होईल आणि पुढचा राजकारणीसुद्धा हा धडा घेईल की आपणही ह्याच पद्धतीने राजकारण करावं आणि ठराविक काळानंतर दुसऱ्याला ती संधी द्यावी. कारण गुणीजनांना वाव दिला गेला पाहिजे, यासाठी कुठं थांबावं यांचा संदेश जर मोदी देत असतील तर फार चांगलं आहे. कारण जरी मोदी आज हुकुमशाहीकडे झुकलेले नाही, पण अशाच पद्धतीने काही काळ राज्य केल्यानंतर ते झुकतील असं म्हणता येणार नाही, पण मग पुढचा राजकारणीसुद्धा हुकुमशाहीचं वाटचालचा प्र प्रयत्न करेल. कारण यापूर्वी इंदिरा गांधींनी असा प्रयत्न केला, पण समाजाने त्यांना नाकारले आणि त्यांचा पराजय करून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. त्यानंतर सत्तेवर आल्यावर इंदिराजी उत्तम कारभार करू लागल्या, पण दुर्दैवाने त्यांचा अतिरेकी घटनेमध्ये मृत्यू झाला आणि ते पर्व संपलं. तेव्हा मित्रहो, लोकशाहीसाठी हा मोठा संदेश राहील. मोदी यांनी जर पंच्याहत्तर वर्षी राजीनामा दिला, कारण लोकशाहीला ह्या गोष्टी अभिप्रेत आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांकरता चालवलेली लोकशाही एका व्यक्तीमुळे ती सतत प्रगती करत राहील हे जरी खरं असलं तर दुसरी व्यक्ती त्या जाग्यावर आल्यावर सुद्धा हा देश उत्तम प्रकारे चालू शकतात आणि हे इतिहासाने आपल्याला दाखवलं आहे. तेव्हा जर मोदी यांनी राजीनामा दिला आणि ते बाजूला झाले तर इतिहासामध्ये मोदीचं नाव हे सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. कारण इतिहास, भारतीय इतिहासातला प्रचंड ताकदीचा नेता अशी ओळख मोदींची राहील. खंबीर, दृढ निश्चयी, समाजावर प्रेम करणारा, उत्तम राजशकट हाकणारा, देशाची मान उंचवणारा, प्रगल्भ राजकारणी, धोरणी, सर्व गुण सर्व गुणसंपन्न नेता यांची तुलना जर करायची झाली तर इतिहासामध्ये फक्त कौटिल्याशी होऊ शकते, म्हणजे आर्य चाणक्य. त्यांनी एक प्रचंड मोठं राज्य उभं केलं आणि मोदींनी आहे त्या राज्याला, आहे त्या देशाला बळकटी आणली, असा इतिहास त्यांची नोंद घेईल. नमस्कार.